वेंचुरीचं बटन आपण चालू केलं. हा कॉक जो आहे ऑन केला आपण कॉक आणि एक खत याच्यामध्ये पाणी चालू केलं याच्यामध्ये टाकीमध्ये. आपण धार दाखवून देतो तुम्हाला. हे बघा, आता आपण या टाकीमध्ये युरिया आणि पोटॅश टाकलेला आहे आणि याच्यावरती हे पाणी जे आहे इथं वेंचुरी लावलेली आहे. या वेंचुरीचा कॉकन आपण या पाईपलाईनवरती हे वेंचुरी फिट केलेली आहे आणि त्याचा वेंचुरीचा कॉक चालू केलेला आहे. आणि वेंचुरीच्या सहाय्यानेच याच्यामध्ये कोणत्याही पाईपलाईनचा पाईप टाकायची गरज नाही. वेंचुरीचा जो पाईप असतो जो इनलेट पण करतो, हा निळा पाईप, हा निळा पाईप हा इनलेट पण करतो आणि सक्शन पण करतो, म्हणजे आउटलेट पण जाते. याच्याच सहाय्याने पाणी येणार आहे या निळ्या पाईपाच्या सहाय्याने. बघू शकता आपण, हा निळ्या पाईपाच्या सहाय्याने पाणी येणार आहे. आणि हे पूर्ण आपण खत त्याच्यामध्ये युरिया आणि पोटॅश टाकलेलं आहे. हे खत पूर्ण या खताचं पाणी होणार आहे. आणि हे पूर्ण खत विरघळलं जाणार आहे आणि विरघळल्यानंतर एका एक दाणा पूर्ण पाण्याच्या स्वरूपात मिश्रित झाल्यानंतर हेच खत आपण या वेंचुरीचा कॉक आहे जो तो हा खालचा जो कॉक आहे हा खालचा कॉक थोडासा आपण आडवा करून हे जे आहे याच नळीच्या सहाय्याने हा कॉक फिरवायची गरज नाही. वरचा जो कॉक आहे, फक्त हा खालचा जो कॉक आहे हा फिरवला जाणार आहे. थोडासा आडवा हा कॉक करायला लागणार आहे, जेणेकरून या पाईपलाईनमधलं जे पाणी आहे ते इथं मोडलं जाणार आहे आणि इथं मोडून ते पाणी याच्यामध्ये इथून येणार आहे, इथून जाऊन याच्यामध्ये जाणार आहे आणि याच्यामध्ये जाऊन ते पाणी याच्याद्वारे जात आहे आणि आडवा केल्यानंतर तेच पाणी रिटर्न खताचं जे पाणी आहे त्याच्यामधून वापस येणार आहे आणि नंतर ते इथं येऊन असं जाणार आहे. आणि पूर्ण याच्यामध्ये ठिबक नंतर याला सेट केलेलं आहे, ते ठिबकच्या सहाय्याने हे पाणी पाईपलाईनद्वारे जाणार आहे आपलं आणि ठिबकला कनेक्ट होणार आहे. तर आता लाईन गेलेली आहे आपली, त्याच्यामुळे पाणी थांबलेलं आहे आपलं. जेव्हा लाईन येईल तेव्हा पाणी चालू होऊन जाईल आणि तेव्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करत राहू. याच जे हा निळा पाईप आहे याद्वारे खताचं पाणी हे ओढलं जाणार आहे आणि हे पाणी ठिबकच्याद्वारे आपलं जाणार आहे. ठिबक पण आपल्या मक्याला टाकलेलं आहे.